नमस्कार. ताराराणी विद्यापीठ कमला कॉलेज कोल्हापूर स्वायत्त मानसशास्त्र विभाग, मी प्राध्यापक ए. के. पाटील आपल्याशी पुन्हा एकदा ई कंटेंटच्या माध्यमातून BA भाग 1 सत्र पहिले पेपर क्रमांक 1 मधील प्रकरण क्रमांक 1 मानसशास्त्राची ओळख याविषयी बोलणार आहे. तर याच्यामध्ये प्रमुख जो मुद्दा आहे ते मानसशास्त्र म्हणजे काय, मानसशास्त्र म्हणजे काय हे पाहत असताना त्याच्यामध्ये आपण तीन उपमुद्द्यांचा आधार घेणार आहोत. त्याची थोडी प्रस्तावना पाहून त्याच्यामध्ये मानसशास्त्राची व्याख्या आणि मानसशास्त्रीय व्याख्येमधील जे महत्त्वाचे दोन घटक आहेत की मानवी वर्तनाचा अभ्यास आणि मानसशास्त्र हे एक विज्ञान किंवा शास्त्र कसे आहे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, आपण याच्यामध्ये सर्वप्रथम मानसशास्त्र म्हणजे काय हे थोड्यात पाहून घेऊ. बघा, आजच्या 21व्या शतकात जीवन जगत असताना बौद्धिक क्षमते आधारित स्वतःची व राष्ट्राची प्रगती करता येणार आहे आणि म्हणूनच आधुनिक जगामध्ये मानसशास्त्र हे एक प्रगत शास्त्र मानलं गेलं आहे. शिवाय मानवी वर्तनामागे प्रेरणा या कार्य करत असतात आणि म्हणूनच मानवी प्रेरणांचा शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करून मानवी वर्तन व मानसिक प्रक्रियांचे गूढ उकलण्याचा यशस्वी प्रयत्न ज्या शास्त्रातून केला जातो त्यालाच मानसशास्त्र असं म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्र, यानंतर आपण मानसशास्त्र म्हणजे काय हे पाहून झाल्यानंतर मानसशास्त्राची व्याख्या हे पाहणं क्रम प्राप्त ठरेल. बघा, मानसशास्त्राला इंग्रजीमध्ये सायकोलॉजी हा इंग्रजी प्रतिशब्द आहे. या शब्दाची उत्पत्ती ही लॅटिन भाषेतील दोन शब्दांपासून झालेली आहे. त्यातील एक शब्द आहे सायको. तर सायको म्हणजे काय? आत्मा, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये सोल असं म्हणतो. आणि दुसरा शब्द आहे लोगस, म्हणजे काय? लोगस म्हणजे शास्त्र, म्हणजेच काय? कारण. तर सायको या शब्दाचा आधुनिक अर्थ मन किंवा माइंड असा आहे. तर लॉजी म्हणजे काय आहे? तर शास्त्र असा त्याचा अर्थ अभिप्रेत आहे.
सुरुवातीच्या म्हणजेच प्रारंभीच्या काळात मानसशास्त्र हा एक स्वतंत्र अभ्यास विषय होता असं म्हटलं जात होतं, पण तसा नव्हता. तो एक तत्त्वज्ञानाचा भाग म्हणून विचारात घेतला जात होता. 19व्या शतकाच्या उत्तरार्धापासून मात्र मानसशास्त्राला एक स्वतंत्र अशा शास्त्राचा दर्जा मिळाला किंवा स्वतंत्र असं शास्त्र म्हणून ते मान्यता प्राप्त झालं. ॲरिस्टॉटल इसवी सन पूर्व 384-322 या ग्रीक विचारवंताने आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र होय असं सांगितलं. ॲरिस्टॉटलला मानसशास्त्राचा जनक असं म्हणतात, कारण ॲरिस्टॉटलने डी ॲनिमा हा ग्रंथ लिहून त्यामध्ये आत्म्यासंबंधीचे जे विवेचन केलेलं आहे ते फार महत्त्वपूर्ण आहे. नंतर मानसशास्त्र म्हणजे मनाचे शास्त्र, मानसशास्त्र म्हणजे बोधावस्थेचे शास्त्र, मानसशास्त्र म्हणजे अबोधावस्थेचे शास्त्र किंवा मानसशास्त्र म्हणजे वर्तनाचं शास्त्र अशा स्वरूपात मानसशास्त्राच्या व्याख्येमध्ये स्थित्यंतरे झाली. पण विल्यम वुंट यांनी 1879मध्ये जर्मनीतील लिपझिंग येथे एक मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली आणि व्यक्तीच्या बोधावस्थेतील वेदन, संवेदन, विचार, शारीरिक प्रक्रिया यांचा अभ्यास सुरू झाला आणि खऱ्या अर्थानं मानसशास्त्राची वाटचाल ही शास्त्रीयकडे झाली. म्हणूनच आपण मानसशास्त्राच्या आजच्या ज्या काही व्याख्या आहेत त्या अगदी थोडक्यात पुढीलप्रमाणे पाहू. बघा, मानसशास्त्राची पहिली जी व्याख्या आहे ती रॉबर्ट एस फेल्डमन या संशोधकानं तयार केलेली आहे. त्यांच्या मते मानसशास्त्र म्हणजे काय, तर वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचा शास्त्रीय अभ्यास म्हणजे मानसशास्त्र आहे. आता या मानसिक प्रक्रिया म्हणजे काय, तर वेदन, संवेदन, अवधान, स्मृती, विचार, निर्णय प्रक्रिया हे मानसिक प्रक्रिया आहेत आणि या मानसिक प्रक्रियांचा वर्तनावरती प्रभाव पडत असतो, त्यानुसार वर्तन हे फळास येत असतं. म्हणून त्यांनी वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचा शास्त्रीय अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्यालाच मानसशास्त्र म्हणतात अशी व्याख्या केली. दुसरे संशोधक आहेत लेस्टर ए लेप्टॉन. लेप्टॉन यांनी व्याख्या काय केली, तर वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. त्यांनीही अशाच पद्धतीने व्याख्या करण्याचा प्रयत्न केला. पुढे आहेत रॉबर्ट ए बॅरॉन. यांनी वर्तन आणि बोधनिक प्रक्रियांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय अशी व्याख्या केली. आता यांनी मात्र बोधनिक प्रक्रिया, मानसिक प्रक्रियेऐवजी बोधनिक प्रक्रिया हा शब्दप्रयोग वापरलेला आहे.
बघा, या व्याख्येमधले महत्त्वाचे जे घटक आहेत ते आपल्याला थोडक्यात पाहावे लागतील. आता याच्यामध्ये म्हटलं आहे की मानवी वर्तनाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे मानसशास्त्रामध्ये, आणि ज्यामध्ये मानवी वर्तनाचा अभ्यास केला जातो त्याला मानसशास्त्र असं म्हणतात असं म्हटलेलं आहे. मग मानवी वर्तनाचा अभ्यास म्हणजे काय? तर मानसशास्त्रामध्ये मानव आणि मानवेतर प्राण्यांचे वर्तन अभ्यासण्याला खूप महत्त्व आहे. जन्माला आलेला प्रत्येक सजीव हा जगण्यासाठी धडपड करत असतो. त्याचे चालणे, त्याचे बोलणे, त्याचे बसणे, धावणे, डोळ्यांच्या हालचाली किंवा हातवारे करणे या सगळ्या शारीरिक हालचालींचा समावेश हा त्याच्या वर्तनामध्ये होत असतो. तसेच अमूर्त पातळीवर सुद्धा वर्तन घडत असते, ते आपल्याला दिसू शकत नाही. अशा वर्तनामध्ये आपल्या मेंदूमध्ये चालणारे वेगवेगळे विचार, वेगवेगळ्या कल्पना, शब्दांची रचना इत्यादी घडामोडींचा समावेश देखील याच्यामध्ये होतो. उदाहरणामध्ये बघा, शिक्षक वर्गातील एखाद्या विद्यार्थ्याला प्रश्न विचारतात तेव्हा तो विद्यार्थी त्या प्रश्नाचे उत्तर आठवण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थ्याच्या मनात उत्तराबाबत जो सुसंवाद चालतो तो इतरांना दिसू शकत नाही, मात्र हा एक मनोव्यापार आहे, त्यामुळे तोही वर्तनाचाच भाग आहे. म्हणून उद्दीपकाला अनुसरून व्यक्ती किंवा एखाद्या सजीवाकडून दिलेली प्रतिक्रिया म्हणजे वर्तन होय. समजलं तुम्हाला वर्तन म्हणजे काय? मग ह्या मानवी वर्तनाचा अभ्यास कसा सांगितलेला आहे? तर विद्यार्थी मित्र, वरीलप्रमाणे व्याख्येमध्ये आलेले जे महत्त्वपूर्ण घटक आहेत ते आपण अगदी थोडक्यात पुढीलप्रमाणे विस्ताराने पाहू. पहिला आहे उद्दीपक. आपल्या सभोवताली असे जे घटक आहेत की ज्यामुळे व्यक्ती किंवा प्राण्याला वर्तन करण्यासाठी चेतविले जाते, त्याला स्टिम्युलाइज केले जातं, त्याला उद्दीपित केलं जातं किंवा प्रवृत्त केलं जातं, अशा सर्वच घटकांना उद्दीपक असे म्हणतात. थोडक्यात जो घटक चेतवितो, जो चेतना देतो तो उद्दीपकच असतो. उदाहरणार्थ, ओळखीच्या व्यक्ती भेटल्यानंतर आपण नमस्कार करतो, फोन अथवा मोबाईलचा आवाज आला की त्याकडे लक्ष देतो, परीक्षा जवळ आली की अभ्यासात अधिक लक्ष घालतो, आपल्या मागून येणाऱ्या वाहनांच्या हॉर्नचा आवाज आला की आपण त्याला रस्ता देण्याचा प्रयत्न करतो किंवा बाजूला होतो. तर हे जे उदाहरण आहे, उदाहरणातील ओळखीची व्यक्ती, मोबाईलचा आवाज, परीक्षा जवळ येणे, हॉर्नचा आवाज उद्दीपकच आहेत. त्या उद्दीपकांना अनुसरून आपण वर्तन करत असतो. त्यामुळे थोडक्यात वर्तन घडून येण्यासाठी उद्दीपकाची आवश्यकता असतेच. या उद्दीपकांशिवाय वर्तन आकार घेणार नाही.
पुढे आहे महत्त्वाचा एक व्याख्येमधला घटक, सजीव किंवा व्यक्ती. शरीर आणि मन असणारा प्राणी म्हणजे सजीव, मग तो कोणताही असो. सजीव किंवा व्यक्ती ही उद्दीपक आणि प्रतिक्रिया यांच्यामधील एक दुवा आहे, त्याला आपण ऑर्गॅझम असं म्हणतो. जीव म्हणजे सजीव, सचेतन व क्रियाशील असणारे आपले शरीर आहे आणि प्राणी जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत त्याच्याकडून हालचाली घडू शकतात. थोडक्यात वर्तन घडून येण्यासाठी सजीवाची आवश्यकता असतेच असते. वर्तनामध्ये सजीवाकडून ज्या हालचाली घडून येतात त्यासाठी ज्ञानेंद्रियांची मदत होत असते. आपले नाक, डोळे, त्वचा, जीभ, कान यांच्या मार्फत किंवा यांच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती आपल्याला प्राप्त होत असते किंवा मिळत असते. त्यामुळे मज्जावेग किंवा नसावेग हे निर्माण होत असतात आणि तो नसावेग मेंदूकडे जातो. पूर्वानुभवाच्या आधारे मेंदूकडून योग्य ती निर्णय घेतला जातो आणि मगच वर्तन घडतं. यासाठी ज्ञानेंद्रियांची सक्षमता फार गरजेची आहे. ज्ञानेंद्रिय जर सक्षम नसतील तर हा आपल्याला अशा प्रकारे वर्तनाचा अनुभव येणारच नाही. तिसरा महत्त्वाचा घटक असा आहे प्रतिक्रिया. उद्दीपकाला अनुसरून केलेली हालचाल म्हणजे प्रतिक्रिया आहे. प्रतिक्रिया म्हणजे दाद, त्याला आपण दाद म्हणतो, रिस्पॉन्स. तर मनुष्य व प्राणी यांना ज्ञानेंद्रियामार्फत स्नायूद्वारे विविध ग्रंथी, मध्यवर्ती मज्जासंस्था याच्या आधारे प्रतिक्रिया दिल्या जातात. प्रतिक्रिया ह्या प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष स्वरूपात असतात आणि आपल्या आवडीचे गीत कानावर आले की आपणही गाऊ लागतो. पण व्याख्यान देणाऱ्या व्यक्तीचे व्याख्यान खूप आवडले तर आपण टाळ्या वाजवत असतो. मुलाला जेव्हा भूक लागते तेव्हा त्या आईकडे खाद्यपदार्थासाठी आग्रह धरते, म्हणजे या प्रतिक्रिया आहे. अशा वेळी ती वेळ व काळ याचा विचार करत नाही, तर वरील सर्व प्रत्यक्ष प्रतिक्रिया आपणास दिसत असतात, कारण व्यक्तीकडून अप्रत्यक्ष स्वरूपातही प्रतिक्रिया घडून येत असतात. जशा प्रतिक्रिया ह्या प्रत्यक्ष ज्या दिसतात तशा अप्रत्यक्ष देखील असतात. उदाहरणार्थ, मित्राचा घरी फोन आला आणि आपल्याला त्याच्याबरोबर संवाद साधायचाच नसेल तर आपण तो फोन घेत नाही, टाळतो फोन. ही अप्रत्यक्ष प्रतिक्रिया आहे. एखाद्याने कामासाठी हाक दिली तर हाक ऐकूनही आपण गप्पच राहतो, जणू काय आपण ऐकलंच नाही असं वर्तन करतो. तर हे वर्तन देखील अप्रत्यक्ष आहे. अशा वर्तनाचा अभ्यास मानसशास्त्रामध्ये केला जातो. यानंतर आपण मानसिक प्रक्रिया काय, मानसिक प्रक्रिया म्हणजे काय हा घटक व्याख्येमध्ये बघूया. तर मानसशास्त्रात मानवाच्या आणि प्राण्यांच्या मानसिक प्रक्रियेचा अभ्यास केला जातो. मानसिक प्रक्रियेचा संबंध हा मेंदूशी आहे. एखादा प्रसंग घडल्यानंतर त्याला अनुसरून आपण कसे वागायचे याबाबतचा निर्णय हा त्याच्या माध्यमातून घेतला जातो. तो मानसिक प्रक्रियेनंच शक्य होतो. आपल्या मेंदूमध्ये मानसिक प्रक्रिया जेव्हा घडतात तेव्हा वर्तन घडतं. उदाहरणार्थ एखादा लेखक आपले आत्मचरित्र लिहितो तेव्हा तो स्वतःबद्दल बालपणापासूनचा विचार करतो व लेखन करतो. त्याचे लेखन हे मानसिक पातळीवरती चाललेले असते. याशिवाय विचार करणे, आठवणे, निर्णय घेणे या गोष्टी मानसिक प्रक्रियेमध्ये येतात. त्यानंतरचा भाग बोधनिक प्रक्रिया. मानसशास्त्राच्या व्याख्येमध्ये बोधनिक प्रक्रिया किंवा वर्तनाचे बोधनात्मक अंग अभ्यासले जाते. आणि मग बोध म्हणजे काय, तर बोध म्हणजे जाणीव. बोधनिक प्रक्रियेलाच मानसिक प्रक्रिया असे म्हणतात. आपल्या सभोवताली अनेक घटना घडतात, त्यापैकी काही घटनांची आपणास जाणीव होते. ही जाणीव ज्ञानेंद्रिय व मेंदूच्या मदतीने होत असते. आपणास स्मरण होणे, एखाद्या गोष्टीचे संवेदन होणे, भूक लागणे, तहान लागणे याची जाणीव हा बोधनिक प्रक्रियेचाच भाग आहे. मानसिक प्रक्रियांनाच बौद्धिक प्रक्रिया म्हणतात. रहदारीच्या चौकामध्ये जे सिग्नल किंवा जे दिवे असतात त्यापैकी लाल दिवा लागला की आपण गाडी थांबवतो, कारण आपल्याला लाल दिव्याचा बोध होत असतो. तर अशा पद्धतीनं बोधनिक प्रक्रिया म्हणजे काय हे उदाहरणाच्या माध्यमातून समजून येते. यानंतर मानसशास्त्र एक विज्ञान किंवा शास्त्र म्हणजे मानसशास्त्राला विज्ञानाचा दर्जा कधी प्राप्त झाला किंवा मानसशास्त्राला विज्ञान असं का म्हटलं गेलं तो दर्जा प्राप्त झाल्यानंतर, असं त्याच्यामध्ये काय आहे हे पाहणं फार गरजेचं आहे. तर मानसशास्त्र एक शास्त्र आहे, कारण येथे व्यक्तीच्या व प्राण्यांच्या वर्तनाचा वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून अभ्यास केला जातो. कोणत्याही ज्ञानशाखेस ते शास्त्र म्हणून मान्यता प्राप्त होण्यासाठी ती ज्ञानशाखा शास्त्रीय चौकटीत बसावी लागते. म्हणजे शास्त्राची एक चौकट आहे, त्याचे एक नियम आहेत, त्याचे काही निकष आहेत. या निकषाला हा विषय पूर्णपणे साजेसा असला पाहिजे, त्या नियमामध्ये बसला पाहिजे. शास्त्रासाठीचे आवश्यक निष्कर्ष त्या शाखेला पूर्ण करावे लागतात आणि म्हणूनच शास्त्राचा दर्जा प्राप्त होण्यासाठी काही गोष्टींची आवश्यकता आहे, ते आपण बघूया. पहिली गोष्ट अशी आहे की कोणतीही ज्ञानशाखा वस्तुनिष्ठ ज्ञानाशी संबंध असले पाहिजे. मानसशास्त्र वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचा अभ्यास हा वस्तुनिष्ठ पद्धतीनं करतं, वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून करतं आणि वर्तन हे वस्तुनिष्ठ आणि प्रत्यक्ष अनुभवावर आधारित असतं. त्यामुळेच वर्तनाचे निरीक्षण करून काही नियम मांडता येतात, म्हणून मानसशास्त्र हे एक शास्त्र आहे. हा पहिला मुद्दा झाला.
दुसरा निकष असा आहे की कोणत्याही ज्ञानशाखेला शास्त्राचा दर्जा प्राप्त करण्यासाठी स्पष्टीकरण आणि मांडणी गरजेची असते आणि एखाद्या ज्ञानशाखेला शास्त्रीयचा दर्जा प्राप्त करण्यासाठी घटनांचे स्पष्टीकरण किंवा त्याची मांडणी ही तर्कसंगत पद्धतीनं करावी लागते. एखादी घटना का घडते याच्यामागील कारणांचं स्पष्टीकरण द्यावं लागतं आणि मानसशास्त्रामध्ये अगदी बालपणापासून वृद्धत्वापर्यंत घडणाऱ्या वर्तनांचे शास्त्रशुद्ध स्पष्टीकरण दिले जाते. त्यामुळेच या शास्त्राला शास्त्र हा दर्जा प्राप्त झालेला आहे. तिसरा नियम बघा, कोणत्याही ज्ञानशाखेत शास्त्र म्हणून मान्यता प्राप्त होण्यासाठी त्या ज्ञानशाखेकडे वैज्ञानिक पद्धती असावी लागतात. अर्थात तशा वैज्ञानिक अभ्यास पद्धती मानसशास्त्राकडे आहेतच. मानसशास्त्रामध्ये व्यक्तिवर्तनाचा अभ्यास करण्यासाठी निरीक्षण, प्रश्नावली, विविध मानसशास्त्रीय चाचण्या, प्रयोग पद्धती, मुलाखत, सर्वेक्षण इत्यादी अभ्यास पद्धतींचा आधार घेऊन वर्तनाबाबत वस्तुनिष्ठ नियम मांडलेले आहेत. थोडक्यात काय, शास्त्राचा दर्जा प्राप्त होण्यासाठी आवश्यक असलेले सर्व निकष मानसशास्त्र पूर्ण करत असल्याने मानसशास्त्र हे शास्त्र आहे जे आज सर्वांनीच निर्विवादपणे मान्य केलेलं आहे. मानसशास्त्राच्या व्याख्येत अंतर्भूत असलेल्या वर्तन, मानसिक प्रक्रिया, बौद्धिक प्रक्रिया आणि शास्त्र या संज्ञा महत्त्वाच्या आहेत. याच अनुषंगाने मानसशास्त्र हे वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे अशी व्याख्या केली जाते. तर याच्यानंतर विद्यार्थी मित्र, आपण मानसशास्त्रातील आजचे आधुनिक दृष्टिकोन हे 1.2 या मुद्द्याच्या आधारे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आधुनिक दृष्टिकोन जे आहेत त्याच्यामध्ये मनोगतिक दृष्टिकोन असेल, वर्तनवादी दृष्टिकोन असेल, बौद्धिक दृष्टिकोन असेल किंवा मानवतावादी दृष्टिकोन असेल, अगदी थोडक्यात पाहणार आहोत. तर मानसशास्त्राचा पाया घालणाऱ्या व्यक्तींनी मानसशास्त्राच्या उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला. हजारापैकी 10 मानसशास्त्रज्ञांनी मानसशास्त्राचे व्यापक दृष्टिकोन नाकारले आहेत. याचाच अर्थ बहुसंख्य मानसशास्त्रज्ञांना आधुनिक दृष्टिकोन मात्र मान्य आहेत. आणि मानसशास्त्रातील दृष्टिकोन या शास्त्रातील वेगवेगळ्या अंगावर किंवा घटकावर प्रकाश टाकतात. ज्या प्रकारे एखाद्या देशाचा नकाशा त्या देशातील विविध ठिकाणे कोणते आहेत, ती विविध ठिकाणे कोणती आहेत, त्यांच्या सीमा कशा प्रकारच्या आहेत याविषयी माहिती देतात, तसेच मानसशास्त्रातील हे जे वेगवेगळे दृष्टिकोन आहेत ते त्यांच्या विचारसरणीनुसार वेगवेगळ्या घटकांना महत्त्व देतात, त्यानुसार व्यक्तिवर्तनाचा अभ्यास करतात.
म्हणूनच मानसशास्त्रामध्ये आज जे प्रमुख चार दृष्टिकोन आहेत ते व्यक्ती वर्तनाच्या शारीरिक व मानसिक घटकावरती लक्ष केंद्रित करत आहेत. ते आपणाला पुढीलप्रमाणे अगदी थोडक्यात पाहता येतील. सर्वप्रथम आहे मनोगतिक दृष्टिकोन, त्याला आपण सायकोडायनॅमिक पर्स्पेक्टिव्ह असं इंग्रजीमध्ये म्हणतो. मानसशास्त्राची सुरुवात ही मनोगतिक दृष्टिकोनाने होते आणि त्याचा शेवटही याच दृष्टिकोनाने होतो. ऑस्ट्रियन मानसशास्त्रज्ञ डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांनी मनोगतिक दृष्टिकोन मांडला. तीव्र भावनिक आघात झालेल्या रुग्णावरती उपचार करत असताना फ्रॉइडला मनोगतिक दृष्टिकोनाची कल्पना सुचली. फ्रॉइडच्या मतानुसार व्यक्तीचं वर्तन हे आंतरिक प्रेरणेने प्रेरित झालेलं असतं, त्यावर व्यक्तीचं नियंत्रण नसतं आणि व्यक्तीच्या सर्व वर्तनाचा उगम हा अबोध मनामध्ये लपलेल्या इच्छा, आकांक्षा, वासना, प्रेरणा इत्यादीमधून होत असतो. म्हणूनच या अबोध मनातील विविध गोष्टींची व्यक्तीला जाणीव नसते. अबोध मन म्हणजे अतृप्त इच्छा, आकांक्षा, समाजाविरोधी विचार, लैंगिक वासना इत्यादींचं भांडार आहे. अबोध मनातील वासना सतत वर उफाळून येण्याचा प्रयत्न करत असतात. व्यक्तीला पडणारे गूढ स्वप्ने आणि तिच्या बोलण्यातील चुका, स्लिप ऑफ the tongue किंवा लिहिण्यातील चुका, स्लिप ऑफ the pen, या मानसिक प्रक्रियेतून अबोध वासना वर येत असतात, असं डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांचं मत आहे. म्हणून डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांनी मांडलेला दृष्टिकोन हा 19व्या शतकातील जरी असला तरी त्यांचा प्रभाव मात्र आजपर्यंतच्या मानसशास्त्राला लागू पडतो आहे. अबोध मनाची कल्पना सर्वप्रथम डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांनीच मांडली. फ्रॉइडच्या मनोगतिक दृष्टिकोनामध्ये लैंगिक वासनांना जे महत्त्व दिलं गेलं आहे ते काही शास्त्रज्ञांना पटलेलं नाही. पण फ्रॉइडच्या या अनुयायांनी फ्रॉइडची मूळ कल्पना उचलली आणि ती स्वतःच्या दृष्टिकोनाशी जुळवण्यासाठी तिच्यामध्ये बदल केला, काही सुधारणा केल्या. त्यातूनच नव फ्रॉइडवादी मानसशास्त्रज्ञ निर्माण झाल्याचे पाहावयास मिळतात. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की त्याची स्वतःची मुलगी, जिचं नाव ॲना फ्रॉइड असं आहे, ती देखील नवफ्रॉइडवादी या मानसशास्त्रांच्या मध्ये सामील होते. कारण तिच्या वडिलांनी मांडलेल्या काही गोष्टीही तिला देखील पटलेल्या नाहीत. म्हणून तिनं नवफ्रॉइडवादी म्हणून आपला एक विशिष्ट प्रकारचा दृष्टिकोन मांडण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर दुसरा दृष्टिकोन आहे वर्तनवादी दृष्टिकोन. मज्जाशास्त्रीय दृष्टिकोन आणि मनोगतिक दृष्टिकोन सजीवांच्या आंतरिक घटकांकडे लक्ष देतो आणि सजीवांच्या वर्तनामागील कारणांचा शोध घेतो. वर्तनवादी दृष्टिकोन मनोगतिक दृष्टिकोन नाकारतो. त्यांना डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांचा मनोगतिक किंवा सायकोडायनामिक पर्स्पेक्टिव्ह हा न पटणारा भाग आहे. वॅटसनच्या मते मानसशास्त्र हे बोधात्मक अनुभवांचे शास्त्र नसून वर्तनाचे शास्त्र आहे. मनाच्या अंतर्गत कार्याच्या अभ्यासाऐवजी मानसशास्त्राने दृश्यम स्वरूपातील वर्तनाचा वस्तुनिष्ठ अभ्यास करावा आणि असा अभ्यास मानसशास्त्रामध्ये शक्य आहे. म्हणून आपले सर्व वर्तन हे संपादित असते. वॅटसनचे असंही मत होते की जर आपण वातावरणावर नियंत्रण ठेवले तर हवे तसे वर्तन आपल्याला घडवून आणता येते. वॅटसनच्या मते जर का आपण हवी तशी परिस्थिती निर्माण केली तर हवे तसे वर्तन घडवून आणणे शक्य आहे. त्यांचे असे तात्विक मत होते की मला एक डझनभर निरोगी मुलं द्या, मी त्यांना योग्य ते प्रशिक्षण देऊन मला जशी मुले घडवायची आहेत तशी मी घडवतो. उदाहरणार्थ एकाला डॉक्टर बनवतो, दुसऱ्याला वकील बनवतो, तिसऱ्याला कलाकार बनवतो, चौथ्याला व्यापारी बनवतो, त्यांना अगदी भिकारी चोरसुद्धा बनवू शकतो. ज्यांच्या त्यांच्या प्रतिभा, पात्रता, स्वभाव कसेही असू देत, मी त्यांना हवे तसे घडवतो. आज मानसशास्त्रामध्ये मनोगत दृष्टिकोनाप्रमाणे वर्तनवादही प्रभावी दिसून येतो. वॅटसन नंतर जाहिरात क्षेत्राकडे आकर्षित झाले आणि पुढे मात्र मग त्यांनी बी. एफ. स्किनर यांनी वर्तनात किंवा वर्तनवादात आपले नवीन योगदान दिलेले आहे. आता बी. एफ. स्किनरने असे मत मांडलेले आहे की ऐच्छिक वर्तन हे अध्ययन प्राप्त असते. ते सिद्ध करण्यासाठी त्याने व्यापारिक अभिसंधानाचा जो उंदरावरचा प्रयोग आहे तो केलेला दिसून येतो. या सिद्धांतानुसार ज्या वर्तनामुळे सुख, समाधान, आनंद मिळतो, अशा गरजा पूर्ण होतात, अशा प्रकारच्याच वर्तनाचं दृढीकरण होताना पाहावयास मिळतं. या उलट जर एखादी क्रिया केली आणि त्याचे परिणाम हे दुःखदायक झाले तर सजीवाकडून ती क्रिया केली जात नाही. उदाहरणार्थ दिवा किंवा मेणबत्तीला स्पर्श झाला तर भाजते म्हणून तो उद्दीपक टाळण्याचा प्रयत्न केला जातो. लहान मुलाला एखादे काम सांगितले व त्याने ते ऐकल्यावर त्याला आपण बक्षीस देतो, ते मूल दुसऱ्यांदा ते काम आवडीनं करतं, असं बी. एफ. स्किनर यांचं मत आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा दृष्टिकोन येतो तो म्हणजे बोधनिक दृष्टिकोन. बोधनिक दृष्टिकोन असं सांगतो की व्यक्तीला सभोवताली घडणाऱ्या घटनांचे होणारे संवेदन अथवा आकलन हे तिला मिळालेल्या वेदनेंद्रियामुळे होतं. बोधनिक दृष्टिकोनानुसार मानसशास्त्र आपणास बाह्य जगताचे ज्ञान कसे होते, त्या जगाचा आपल्या वर्तनावर कसा परिणाम होतो, आपणास मिळालेल्या माहितीचा आपण अर्थ कसा लावतो, अशा विविध प्रश्नांची उत्तरे बौद्धिक दृष्टिकोन आपल्याला देताना पाहावयास मिळतो. लिओन फेस्टिंजर यांनी बौद्धिक दृष्टिकोनाचा सामाजिक मानसशास्त्रावर प्रभाव पडतो असे सांगितलं आहे आणि 1960च्या काळामध्ये बौद्धिक मानसशास्त्राला अधिक महत्त्व हे त्यामुळे मिळते. स्मरण, माहितीची साठवणूक यावर बौद्धिक मानसशास्त्राला रस होता. बौद्धिक दृष्टिकोनाला समष्टवादी मानसशास्त्राने अध्ययनातील मानसिक प्रक्रिया महत्त्वाची असल्याचं नमूद केलेलं आहे.
तर बौद्धिक दृष्टिकोनाचा भर हा अध्ययन, वेदन, अवधान, संवेदन, बुद्धिमत्ता, विचार प्रक्रिया, समस्या परिहार, भाषा व अध्ययन, त्याचबरोबर स्मरण यांचा मानसशास्त्रीय अभ्यास करण्यावरती भर होता. आज संगणक व मोबाईल प्रणालीचा वापर करताना बौद्धिक दृष्टिकोनाला जास्त महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट नव्याने शिकताना तिचे संवेदन कसे होते याचा बौद्धिक मानसशास्त्र अभ्यास करतं. आज जग प्रचंड वेगाने बदलत आहे. मानवाला आपल्या भोवतालच्या जगाचे ज्ञान करून घेता घेता अवकाशातील परिस्थितीचे देखील बोधन करून घेण्याचा मोह त्याचे ज्ञान वाढवतो. आज प्रसार माध्यमे, जागतिक परिस्थिती, लोकांचे वर्तन यांचा बोध कसा होतो यावर व्यक्तिवर्तन अवलंबून आहे आणि भोवतालच्या जगाचे होणारे वर्तन पाहून आपल्या वर्तनाला दिशा मिळते, असं या बौद्धिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून समोर येतं. यातला शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मानवतावादी दृष्टिकोन. आता हा कोणी मांडला तर कार्ल रॉजर्स यांनी हा मांडलेला आहे. यांनी काय सांगितलं तर जैविक दृष्टिकोन, अबोधावस्थेची प्रक्रिया, परिस्थिती आणि गोष्टी नाकारलेल्या आहेत. तर कार्ल रॉजर्स यांनी जैविक दृष्टिकोन, अबोधावस्थेची प्रक्रिया आणि परिस्थिती या गोष्टी त्यांना आवडलेल्या नाहीत, त्यांनी नाकारलेल्या आहेत ते सरळ सरळ. अब्राहम मॅस्लो व कार्ल रॉजर्स यांनी सन 1950मध्ये हा दृष्टिकोन मांडला. त्यांच्या मते जगातील प्रत्येक व्यक्तीला स्वतः कोणते संकल्प पूर्ण करावयाचे आहेत याचं स्वातंत्र्य असतं. म्हणजेच व्यक्तीला त्या स्वतःचे नशीब घडवण्याचे एक स्वातंत्र्य असते. प्रत्येक व्यक्तीकडे परिपक्वतेची व परिपूर्णतेची सर्वोच्च पातळी प्राप्त करण्याची एक नैसर्गिक क्षमता असते, असं त्यांचं मत आहे. या क्षमतेच्या जोरावर व्यक्ती आपल्या सुप्त गुणांचा विकास करून घेण्यासाठी धडपडत असते. आपली उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी गरज पडल्यास संघर्ष करण्याची तयारी ठेवत असतं. स्वतःच्या मनात ठरविलेले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी व्यक्ती संधी शोधत असते. व्यक्तीला संधी मिळाली की ती तिच्या जवळच्या सुप्त गुणांचा सर्वोच्च विकास साधते. मानव हा मुळात चांगला आहे व तो जाणीवपूर्वक आपल्या आयुष्याची दिशा ठरवत असतो. मानवामध्ये जी कुवत असते त्या कुवतीचा विचार करून तो परिपूर्णतेसाठी प्रयत्न करत असतो. म्हणून मॅस्लो व रॉजर्स यांच्या मते वर्तनवाद अतिशय यांत्रिक स्वरूपाचा आहे, तर मनोविश्लेषणवाद व्यक्तीमधील दोषांना अवास्तव महत्त्व देणारा आहे. खरे पाहता मनुष्य बालपणातील दुःखद कटू अनुभव व प्रतिकूल परिस्थितीवर मात करून सुख व समाधान मिळवण्याचा प्रयत्न करतो, असं या मानवतावादी दृष्टिकोन कोणाच्या माध्यमातून आपणास समोर येतं. तर अशा पद्धतीनं आपण विद्यार्थी मित्र मानसशास्त्राची ओळख, मानसशास्त्र म्हणजे काय, मानसशास्त्राची व्याख्या, त्याच्यामधील मानवी वर्तनाचा अभ्यास, उद्दीपक, सजीव किंवा व्यक्ती, प्रतिक्रिया, मानसिक प्रक्रिया, बौद्धिक प्रक्रिया, त्यानंतर मानसशास्त्र एक विज्ञान आहे तर त्याला कोणत्या कोणत्या नियमांना पार करून जावं लागतं, ते नियम कुठले आहेत, मानसशास्त्रातील आजचे आधुनिक दृष्टिकोन जसे की मनोगतिक दृष्टिकोन, वर्तनवादी दृष्टिकोन, बौद्धिक दृष्टिकोन आणि मानवतावादी दृष्टिकोन, या संपूर्ण मुद्द्यांची चर्चा या आजच्या ई कंटेंटच्या माध्यमातून आपल्याला पाहता आली. धन्यवाद.